संतश्रेष्ठ गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन सोहळा. मंदिरावर आकर्षक रोषणाई. विदर्भाचा राजा संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचा आज एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन. या निमित्ताने संस्थांकडून संपूर्ण मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. यावेळी भक्तांना कोणताही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून गजानन महाराज संस्थानने संपूर्ण यंत्रणा सज्ज करत अनेक सेवाधारी आपली सेवा देत असून प्रगट दिन सोहळ्यानिमित्त रात्री साडे अकरा वाजेपर्यंत तेराशे दिंड्यांचे आगमन झाले होते. या दिंड्यांना गजानन महाराज संस्थानतर्फे शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येते. तसेच ज्या दिंड्यांचे वारकऱ्यांचे साहित्य झिजले किंवा तुटले असेल त्यांना त्याच्याकरिता अंशदान निधी सुद्धा दिला जातो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षभरात जे चार उत्सव महाराजांचे होतात या सर्व उत्सवांमध्ये वेगवेगळ्या दिंड्यांचे पालख्यांचे आगमन होत असते आणि संस्थांकडून प्रत्येक पालखीला एकाच उत्सवाला आपण येथे येऊन उत्सव साजरा करावा अशी सूचना सुद्धा दिली जाते. तर इतर सर्व उत्सव आपल्याच गावामध्ये साजरे करा अशी सुद्धा विनंती करण्यात येते. आज प्रगट दिन सोहळा आणि गुरुवार हा अमृत योग आल्यामुळे अनेक वारकरी आनंद उत्सवात पालखीसोबत नाचताना गाताना दिसतात. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलसाठी सहसंपादक आमीन शेख, शेगाव.
आता हे तीन कागद आहेत. आता यातलं तुम्हाला काहीच समजणार नाही.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम.